Bhujbal साहेब बोललेले आहेत आणि जरांगे पाटील बोललेले आहेत. मला त्यांच्या कुठच्याही वादामध्ये पडायचं नाही, कारण महाराष्ट्रानं कधीही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकारणाची परिस्थिती निर्माण केलेली नाही. महायुतीचे तीन महाराष्ट्राचे जे नेते आहेत त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्रजी आहेत आणि अजितदादा आहेत. मला असं वाटतं की त्यांच्या समन्वयानं ज्या प्रत्येक पक्षाच्या यात्रा सुरू झालेल्या आहेत. 20 तारखेपासून एक आमची महायुतीची देखील फार मोठी यात्रा कोल्हापूरमधनं सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये तिकीट जाहीर झालेलं आहे, त्याच्याबद्दलची नेते मंडळींची चर्चा झालेली असेल, पण हे सगळं करत असताना तिकीट वाटपाची चर्चा मात्र सुरू झालेली हे नक्की आहे. 3 दिवसापूर्वी रात्री हे तिन्ही नेते वर्षा बंगल्यावर या संदर्भामध्ये चर्चेसाठी बसलेले होते आणि मला असं वाटतं की निवडणुकीच्या तोंडाला तुम्हाला कुठचीही Breaking News मिळणार नाही याची दक्षता तिन्ही नेते योग्य पद्धतीने घेतील आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन होतंय. त्याच्यामुळे त्या दिवशी तिन्ही नेते तुम्हाला सांगतील आम्ही काय लढणार आहोत, ते काय लढणार आहेत. भुजबळ साहेब बोललेले आहेत आणि जरांगे पाटील बोललेले आहेत. मला त्यांच्या कुठच्याही वादामध्ये पडायचं नाही, कारण महाराष्ट्रानं कधीही जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकारणाची परिस्थिती निर्माण केलेली नाही. मला असं वाटतं की दोन्ही समाजामध्ये जी कटुता आलेली आहे ही दूर झाली पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीत मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका ही सरकारनं घेतलेली आहे, परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीचं काही कमी होणार नाही हे आमचं आश्वासन काल देखील होतं, आज देखील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.